सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला बाजारभाव अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती उमरेड येथे आवक 319 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 6810 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे सावनेर येथे आवक 3500 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. बाजार समिती समुद्रपूर येथे आवक 1471 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडवणी येथे आवक 129 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मौदा येथे आवक 170 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6630 रुपये, सर्वसाधारण दर 6715 रुपये, तर मित्रांनो येथे जास्तीत जास्त दर मिळत आहे आपल्याला 6830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे आर्वी येथे आवक 3105 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल.